Manoj Jarange यांनी केलेल्या उपोषणानंतर महाराष्ट्र सरकारनं कुणबी नोंदी शोधण्याचे काम सुरू केले आहे. अशातच एक धक्कादायक अपडेट सध्या समोर आली आहे. ती म्हणजे मनोज जरांगे यांच्या कुटुंबातच एकही कुणबी नोंद आढळली नसल्याची माहिती समोर आली आहे. अंतरवाली गावातही एकही कुणबी नोंद आढळली नसल्याची बातमी उघडकीस आली आहे. शिंदे समितीने आतापर्यंत ज्या नोंदी शोधल्या त्यातून ही माहिती समोर आल्याची सूत्रांची माहिती आहे. मनोज जरांगेच्या जरांगे कुटुंबात एकही कुणबी नोंद आढळली नसल्याची माहिती सूत्रांनी दिली. एवढंच नव्हे तर जिथून मराठा आरक्षणाची लढाई सुरू झाली त्या आंतरवाली सराटी गावातच एकही कुणबी नोंद नाही असं न्यायाधीश शिंदे समितीला आढळली नाही अशी माहिती समोर आली. या शिंदे समितीनं राज्यभरातून हजारो कुणबी नोंदी शोधून काढल्या, मात्र जरांगेच्या गावातच समितीला एकही नोंद आढळली नाही. त्यामुळे मनोज जरांगे, त्यांचे कुटुंबीय आणि आंतरवाली सराटीचे गावकरी देखील आरक्षणापासून वंचित राहण्याची चिन्ह आहेत. वीस तारखेला मुंबईच्या दिशेनं निघणारा मराठा मोर्चा अडवल्यास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या घरांना वेढा घालू असा इशारा मनोज जरांगे यांनी केलाय. वीस तारखेच्या आत मराठा आरक्षण द्या असं सांगताना मोर्चा अडवल्यास गंभीर परिणाम भोगावे लागतील असं जरांगेंनी म्हटलं आहे. आतापर्यंत सापडलेल्या कुणबी नोंदी बोगस नाहीत असं सांगत गृहराज्यमंत्री शंभूराज देसाईंनी छगन भुजबळांचा आरोप खोडून काढलाय. भुजबळांना नोंदीवर आक्षेप असेल तर त्यांनी संबंधित विभागांना सूचना द्याव्यात आणि कागदपत्रांची तपासणी करावी असंही देसाईंनी सांगितले. मनोज जरांगेच्या मागणीनंतर सरकारनं कुणबी नोंदण्याचं काम युद्धपातळीवर हाती घेतलंय. त्यानुसार मोठ्या प्रमाणात कुणबी नोंदी आढळून आल्या आहेत. आई ओबीसी किंवा कुणबी असल्यास मुलालाही संबंधित जातीचं प्रमाणपत्र द्यावं अशी मागणी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी केली. त्यासंदर्भात उपसमितीच्या बैठकीत चर्चा करण्यात आली. मात्र कायदेशीर बाबी तपासूनच याबाबतचा निर्णय घेणार असल्याची सूत्रही म्हणते. तर दुसरीकडे असा निर्णय घेतल्यास त्याचे पडसाद एस सी आणि एस टी जातीतही उमटतील आणि ते त्या जातीलाही मान्य आहे असे प्रश्न ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी उपस्थित केले आहेत.